हॅलो.
हॅलो.
हा, कोण?
साहेब नमस्कार म्हणलं.
नमस्कार, कोण?
मला दादाचा मर्डर केल्याबद्दल धन्यवाद बरं का साहेब तुम्ही. हॅलो.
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 हा, कोण?
साहेब प्रश्न उत्तर तुम्ही खुनी करा, दादाचा प्रश्न उत्तर दे ना माझ्या. साहेब तुम्ही मर्डर नाही केला ना, ऐका ना. अहो तुम्ही प्रफुल्ल पटेल साहेबांनी छगन मिळून ना उत्तर द्या ना, उत्तर द्या ना, उत्तर द्या. दादाला मारा तुम्ही, दादाला मारा तुम्ही. त्यांच्या बरोबर नाही कळत तुम्हाला, मला कळतं. तुम्ही दादाचा मर्डर करा कोणाला सगळ्या मिळून. कट करता का? कर, कट कर बेटा.
हॅलो.
हॅलो.
हा, कोण?
साहेब नमस्कार म्हणलं.
नमस्कार, कोण?
मला दादाचा मर्डर केल्याबद्दल धन्यवाद बरं का साहेब तुम्ही. हॅलो.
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 हा, कोण?
साहेब प्रश्न उत्तर तुम्ही खुनी करा, दादाचा प्रश्न उत्तर दे ना माझ्या. साहेब तुम्ही मर्डर नाही केला ना, ऐका ना. अहो तुम्ही प्रफुल्ल पटेल साहेबांनी छगन मिळून ना उत्तर द्या ना, उत्तर द्या ना, उत्तर द्या. दादाला मारा तुम्ही, दादाला मारा तुम्ही. त्यांच्या बरोबर नाही कळत तुम्हाला, मला कळतं. तुम्ही दादाचा मर्डर करा कोणाला सगळ्या मिळून. कट करता का? कर, कट कर बेटा.